बाबूजी हो, परवा दिवशी किती वाढून बोलत होता रे बाबा तू.
एका आईचा आधार गेला, एका पत्नीचा संसार उजाडला, एका चिमुकल्याच्या डोक्यावरून वडिलांची सावली कायमची उठली आणि संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं. कारण मुंबईच्या धावत्या लोकलमध्ये आपल्या कर्तव्यावर जात असताना बुलढाण्याच्या सुपुत्राचा एका दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील जुमडा गाव. आज या गावात कुणाच्याही घरात चूल पेटलेली नाही, कारण या गावाच्या वतीने देशसेवेसाठी गेलेले बुलढाण्याचे सुपुत्र Vicky Babasaheb Mukhyadal यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यांना आपल्या डोळ्यादेखत काळाने हिरावून नेले आहे. मुंबईत GRP मध्ये कार्यरत असलेले विक्की हे सकाळी 9 वाजताच्या सुमारास लोकलने ड्युटीकडे जात असताना mumbra ते दिवा रेल्वे स्थानकादरम्यान चालत्या ट्रेनमधून पडले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्घटना घडली तेव्हा ट्रेनच्या दरवाजावर लटकलेल्या प्रवाशांमध्ये एकमेकांना स्पर्श झाल्याने अनेक प्रवासी खाली पडले. 6 जणांनी जीव गमावला. यामध्ये बुलढाण्याचा सुपुत्र विक्की यांचाही समावेश होता.
शांत धरा, शांत धरा. आता पहा, फक्त शांत धरा, शांत धरा आता.
काय कर केलं नाही रे. हा.
तर मग ते पहा, मी आता हे फॉरवर्ड केलेलं डिलीट मारलं.
विकी यांचा जन्म 5 जून 1992ला झाला. शालेय शिक्षणानंतर त्यांनी मुंबईतील ठाणे GRP विभागात नोकरी मिळवली होती. त्यांचे 5 वर्षांपूर्वी लग्न झाले होते आणि त्यांना एक लहानसा मुलगा देखील आहे. आज त्यांच्या जाण्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणि मनात एकच प्रश्न, इतका सोज्वळ कर्तव्यनिष्ठ मुलगा असं अचानक निघून जावा हे कसं शक्य? त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, 2 भाऊ आणि एक मुलगा असा परिवार असून संपूर्ण कुटुंब आज कोलमडून गेलाय.
आमच्या गावातील सिंहासारखा, वाघासारखा आणि सर्वात पहिले पोलीसमध्ये भरती झालेला आमच्या गावातील खंदा Vicky म्हणून चांगला नावाजलेला मुलगा होता आणि तो मुलगा मुंबई येथे रेल्वे पोलीसमध्ये भरती झाला. सगळ्या गावाला चांगल्या प्रकारे आनंद झाला त्याला. त्यानंतर त्याचं लग्न झालं. लग्नानंतर एक मुलगाही सुद्धा त्याला झाला आणि अचानकच mumbra स्टेशनवरील ही घटना, रेल्वे दुर्घटना ऐकून सर्व गावावर एक दुःख कळा पसरली. सगळं गाव सकाळपासून तर आतापर्यंत ढसाढसा, कोणी त्याचे मित्रमंडळी असो, महिला मंडळ असो या पुरुष मंडळ असो, सगळेजण त्याच्या दुःखाचं एक दुःखामध्ये वाहून सर्वांनी घेतलेलं आहे.
दोन्ही रेल्वेच्या अपघातामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा तालुक्यातील जुमडा भिवगाव येथील Vicky Babasaheb Mukhyadal याचा जो दुर्दैवी अंत झाला, या अंतामुळे त्यांच्या कुटुंबावर जी परिस्थिती निर्माण झाली ती न पेलणारी आहे आणि या परिस्थितीला सर्वभूत कारणीभूत रेल्वे प्रशासनाने Vicky Mukhyadal हा आमचा ड्युटी बजावत असताना त्याला जो काळाने घाला घातला, हा घाळा त्याला संपूर्ण आयुष्याला ताडून गेला आणि त्यामुळे त्याचं उभं आयुष्य, त्याची पत्नी, त्याचा एक मुलगा, आई वडील, भाऊ हे सर्व आज पारखे झालेले आहे. आणि याचा मी महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल यांना मागणी करतो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या विकीचे घरचे असतील, आई वडील असतील, यांना सांभाळण्याची जबाबदारी रेल्वे प्रशासनाने घ्यावे व त्याच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च सुद्धा रेल्वे प्रशासनाने उचलावा.
कर्तव्यावर असताना एक प्रकारे शहीद झालेल्या Vicky Mukhyadal यांचं हे बलिदान गाव विसरणार नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचं नेहमीचं हास्य, आईच्या डोळ्यातील अभिमान आणि गावकऱ्यांच्या मनातील तो आदर या सर्वांच्या आठवणींमध्ये ते कायमचे जिवंत राहतील. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.